बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर त्याच्या घरात घुसलेल्या एका चोरानं हल्ला केला, ज्यात सैफ जखमी झाला. सध्या त्याची प्रकृती स्थिर आहे. वांद्रे इथल्या आलिशान घरात हा चोर चोरीच्या उद्देशानं घुसल्याचं सांगितलं जात आहे. त्यानं सैफ अलीवर 6 वार केल्यानं तो जबर जखमी झाला. सध्या त्याच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे सैफ अली खान मोठ्या चर्चेत आला. पण या निमित्तानं सैफ अली खानच्या संपत्तीबाबतही चाहत्यांना उत्सुकता आहे. याचं कारण एकतर सैफ अली खान हा बॉलिवूड अभिनेता तर आहेच, पण याशिवाय तो मूळचा नवाब आहे आणि त्याच्याकडे वडिलोपार्जित संपत्तीही मोठी आहे. सैफ अली खानकडे कोट्यवधी रुपयांची मालमत्ता आहे, पण हा आकडा नेमका किती आहे, सैफचा सोर्स ऑफ इन्कम काय आहे, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com वर आपलं स्वागत आहे. सैफ अली खान हा बॉलिवूड अभिनेता आहे. अभिनेत्री शर्मिला टागोर आणि क्रिकेटर मनसूर अली खान यांचा तो मुलगा आहे. सैफ अली खानचे पणजोबा हमीदुल्ला खान ब्रिटिशांच्या काळात नवाब होते. सैफ अली खान हा याच नवाब घराण्यातला 10वा नवाब आहे. त्यामुळं सैफ हा बॉलिवूडमधला सर्वात श्रीमंत व्यक्ती असल्याचं सांगितलं जातं. क्रिकेटर मनसूर अली खान यांचं भारतीय क्रिकेट क्षेत्रात मोठं योगदान आहे. त्यांनी त्यांच्या निधनानंतर त्यांच्या मृत्यूपत्रात मुलासाठी म्हणजे सैफसाठी त्यांच्या संपत्तीतला मोठा वाटा दिलाय. तसंच काही संपत्ती ही त्यांच्या मुली सोहा आणि सबा यांच्या नावावर केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार सैफ अली खानची एकूण संपत्ती 150 दशलक्ष डॉलर्स इतकी आहे. भारतीय चलनानुसार ही संपत्ती 1300 कोटींच्या घरात आहे. सैफची वार्षिक कमाई ही 30 कोटींहून अधिक आहे, तर महिन्याला सैफ 3 कोटींच्या आसपास कमावतो. सैफ अली खान एका चित्रपटासाठी 10 ते 15 कोटी रुपये मानधन घेत असल्याचं सांगितलं जातं. सैफने आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात ही यश चोप्रांच्या परंपरा या चित्रपटातून केली आहे. सैफकडे वडिलोपार्जित संपत्तीसोबतच स्वतःही भरपूर संपत्ती कमावल्याचं पाहायला मिळत आहे. चित्रपटात काम करण्यासोबतच सैफचा एक व्यवसाय आहे, ज्यातून तो कोट्यवधींची कमाई करतो. रिपोर्टनुसार हरियाणा इथला पतौडी पॅलेस आणि भोपाळ इथली संपत्ती मिळून त्याच्याकडे तब्बल 5000 कोटी रुपयांची संपत्ती आहे. त्याशिवाय सैफचा हाऊस ऑफ पटौदी नावाचा ब्रँड आहे. 2018 साली त्यानं हा व्यवसाय सुरू केला. देशातल्या वेगवेगळ्या शहरात त्यानं दुकानं उघडायला सुरुवात केली. सैफच्या स्वतःच्या नावावर आज 1300 कोटींची मालमत्ता किंवा संपत्ती आहे. सैफचं मुंबईतलं घर हे 100 कोटींच्या घरात असल्याचं बोललं जातं. सद्गुरू शरण अपार्टमेंटमध्ये 4 फ्लोअरवर हे घर आहे. यात प्रत्येक फ्लोअरवर आलिशान हॉल आणि 3 बेडरूम आहेत, तर लहान मुलांसाठी नर्सरी आणि थिएटरही आहे. तर हरियाणातलं पतौडी पॅलेस 800 कोटींच्या आसपास असल्याचं सांगितलं जातं. हे पतौडी पॅलेस किंवा हाऊस 10 एकरात पसरल्यानं देशातल्या royal प्रॉपर्टीमध्ये हे हाऊस गणलं जातं. इथं अनेक चित्रपटांचं शूटिंग झाल्याचंही सांगण्यात येत आहे. सैफ अली खान हा घड्याळ आणि कारचाही शौकीन असल्याचं दिसून येतं. मीडिया रिपोर्टनुसार सैफकडे Mercedes Benz S350, Audi Range Rover, BMW, Grand Cherokee आणि फोर्ड मस्टँग GT 500 या आलिशान कार आहेत. तसंच सैफ अली खानकडे अतिशय दुर्मिळ आणि महागड्या घड्याळांचा संग्रह असल्याचं त्यानंच एका मुलाखतीत सांगितलं होतं. यात रोलेक्स, बुल्गारी, कार्टियर, पाईगेट, शेफर्ड अशा घड्याळांचा समावेश आहे. तर सैफ आणि करीनानं स्वित्झर्लंडमध्येही आलिशान घर खरेदी केल्याचं सांगितलं जात आहे, ज्याची किंमत 33 कोटींच्या जवळ आहे. वारसा हक्कानं सैफ अली खानकडे आलेली संपत्ती 5000 कोटींच्या घरात आहे, पण तो या संपत्तीची त्याच्या 4 मुलांमध्ये वाटणी करू शकत नाही, कारण त्याची ही संपत्ती एनिमी डिस्प्यूट ऍक्ट 1968 अंतर्गत येते. या कायद्याअंतर्गत कुणीही त्या प्रॉपर्टीवर अधिकार सांगू शकत नाही. जे लोक भारत पाकिस्तान फाळणीवेळी किंवा 1965 आणि 1971च्या युद्धानंतर पाकिस्तानात निघून गेले, तिथले नागरिक बनले, त्यांची सर्व अचल संपत्ती एनिमी डिस्प्यूट प्रॉपर्टी म्हणून घोषित करण्यात आली आहे. सैफ अली खानचे पणजोबा हमीदुल्ला खान ब्रिटिशांच्या काळात नवाब होते, मात्र त्यांनी आपल्या संपत्तीचे कोणतेही मृत्यूपत्र बनवलं नव्हतं, त्यामुळं या संपत्तीवरून वाद सुरू आहे. सैफची एक नातेवाईक पाकिस्तानात राहत होती, तिच्या वारसदारांशी या मालमत्तेवरून वाद आहेत, त्यामुळं वडिलोपार्जित संपत्ती वादात आणि कायद्यात अडकली आहे. हे काहीही असलं तरी सैफ अली खान कोट्यवधींचा मालक आहे. सोबत त्याची पत्नी करीना कपूर ही आघाडीची अभिनेत्री आहे. सैफची पहिली पत्नी अमृता सिंग आहे. अमृता आणि सैफ यांना 2 मुलं आहेत, इब्राहिम आणि सारा अशी त्यांची नावं आहेत. तर सैफ आणि करीना कपूर यांना तैमूर आणि जहांगीर अशी 2 मुलं आहेत. पण वडिलोपार्जित संपत्तीतून तो या चारही मुलांना काहीच देऊ शकत नाही. एकंदरीत या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.